कोकणात यंदा काजू आणि आंबा उत्पादनात घट होणार असून यामुळे बागायतदार वर्गाच्या चिंतेत वाढ झाली आहे. अवकाळी पाऊस आणि धुके यामुळे काजू आणि आंबा उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. त्यात फुलकिडीची लागण मोठ्या प्रमाणात झाल्याने फळधारणा कमी झाल्याचे दिसून येत आहे. याव्यतिरिक्त सरकारकडून काजूवरील आयात शुल्क कमी करण्यात आल्याने काजू लागवडीकडे बागायतदारांनी दुर्लक्ष केले. यामुळे याचा परिणाम उत्पादनावर होऊ शकतो.
ह्यावर्षी उशिरापर्यंत थांबलेला पाऊस हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे आणि उशिरापर्यंत पाऊस झाल्यामुळे म्हणजे नोव्हेंबर एंडपर्यंत पाऊस झाला, त्यामुळे खरं म्हणजे ह्या आंबा आणि काजूवर फवारण्या ह्या आम्हाला ऑक्टोबरच्या सुरुवातीपासूनच सुरू द्याव्या लागतात, परंतु ते पाऊस सलग पाऊस असल्यामुळे आम्हाला त्या फवारण्या देता आल्या नाहीत आणि त्यामुळे हे जे सुरुवातीला मोहर जपला पाहिजे किंवा त्याची पालवी जपली पाहिजे ते आम्हाला शक्य न शक्य न झाल्यामुळे त्याचा परिणाम ह्या पिकावर झालेला आहे. तसंच काजूच्या बाबतीत म्हणायचं झालं तर ऑक्टोबरपासून त्याला मोहर येण्याची प्रक्रिया सुरू होते आणि त्यावेळी त्या झाडांना फवारण्या देणं किंवा त्या मोहराला जपणं महत्त्वाचं असतं, परंतु सलग पाऊस सुरू झाल्यामुळे आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे आणि फवारण्या त्यावेळी देऊ शक न शकल्यामुळे टिमास्को किंवा शूट बोररसारखा रोगराई त्याला झाली. त्याच्यानंतर थ्रिप्स म्हणजे फुलकीड फुलकिडीने सुद्धा त्याच्यावर परिणाम केला आणि त्यामुळे तो मोहर संपून त्याच्यात काजूचं काजू पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी पाऊस संपला आणि नोव्हेंबर म्हणजे ह्या वर्षी फवारण्या नोव्हेंबरपासून नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून सुरू झाल्या तो आणि त्यावेळी जी आलेली पालवी असते ती उशिरा मोहर देते आणि त्या उशिरा मोहरा देण्याच्या त्या प्रक्रियेपर्यंत वातावरणामध्ये ढगाळ वातावरण आणि धुकं झाल्यामुळे काजूचा मोहर संपला. तसंच त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थ्रिप्सने मोठा अटॅक केल्यामुळे काजूचा मोहर कोमेजून गेला आणि त्यामुळे काजूचं उत्पादन ह्या वर्षी तीस ते चाळीस टक्क्यापर्यंतच राहणार आहे. तसंच महत्त्वाचं आणखी त्यापेक्षा सांगायचं म्हणजे सरकारने इम काजूवरील इम्पोर्ट ड्युटी कमी केल्यामुळे काजू सगळ्या वेगवेगळ्या देशातून इम्पोर्ट झाल्या आणि त्यामुळे इथल्या स्थानिक काजूचा दर हा शंभर ते एकशे दहापर्यंत राहिला आणि तो दर त्या दरामध्ये इथल्या स्थानिक शेतकऱ्याला आपल्या स्वतःच्या बागेतील पडलेला काजू वेचून आणणं आणि तो पिळवटून त्याच्यापासून बी काढून घेणं हे शंभर रुपयामध्ये शक्य होत नाही. त्यामुळे त्या त्या त्याला त्या काजूच्या बीबद्दल असलेली अनास्था हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा थोडा दुर्लक्ष झाला आणि त्यामुळे ह्या वर्षी काजूचं उत्पादन कमी आहे. तसंच आंब्याच्या बाबतीत सुद्धा की नोव्हेंबर महिन्यामध्ये पाऊस चालू असतानाच आंब्याला मोहर आला, त्यामुळे आम्ही सुद्धा खुश होतो की आंब्याला ह्या वर्षी चांगलं उत्पादन मिळेल आणि लवकर उत्पादन मिळेल, त्यामुळे चांगलं हे होईल. परंतु जो जी फुलं आलेली किंवा जो मोहर आलेला त्यामध्ये सगळं मेल फ्लॉवरिंग होतं जास्तीत जास्त, त्यामुळे तो फुलं म्हणजे मोहर आला आणि संपला, त्याच्यामध्ये सेटिंग मोठ्या प्रमाणात न झाल्यामुळे आंब्याचं उत्पादन कमी आहे. नंतर दुसऱ्या वेळेला सुद्धा मोहर आला, परंतु आंब्यावर सुद्धा काजूपेक्षाही मोठ्या प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक झाल्यामुळे मोहर संपून गेला किंवा कोमेजून गेला आणि त्यामुळे त्याला सेटिंग झालं नाही आणि त्यामुळे आंब्याचं उत्पादन सुद्धा तीस ते चाळीस टक्क्यापर्यंतच ह्या वर्षी राहणार आहे आणि तशी वस्तुस्थिती आज दिसायला लागलेली आहे. आता उदाहरणार्थ ह्या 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 झाडाला तिसऱ्या वेळा मोहर आलेला आहे. हा मोहर सुद्धा आजही ह्या थ्रिप्समुळे संपत आहे. आता ह्या ठिकाणी मोहर येत असताना चांगल्या पद्धतीने आहे, परंतु त्याच्यावर थ्रिप्स आणि थ्रिप्स थ्रिप्स झाल्यामुळे हा मोहर कोमेजून गेलेला आहे. ह्या इथे बघितलं तरी ह्याला ह्याला सेटिंग व्हायलाच देत नाही, त्या थ्रिप्स त्याला खातो आणि एकेका मोहराच्या तुऱ्यावर जवळजवळ हजारो ते कीटक असतात आणि ते हळूहळू फुलं संपवून टाकतात. आणि ह्या ह्याच्यावर संशोधन केंद्राकडे आम्ही सुद्धा विचारलं असता सुद्धा ह्या थ्रिप्सवर चांगलं ठोस असं कुठचंच औषध आलेलं नाही आणि त्यामुळे ते म्हणजे कुठचंही औषध मारलं तरी तो कंट्रोलमध्ये येत नाही आणि त्यामुळे आंब्याचं उत्पादन दिवसेंदिवस कमी होत आहे.
आपलं नाव?
मी विलास ठाकूर, मठ, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. मी महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त शेतकरी आहे.